नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbh katta recipes या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ना शेपूच्या भाजीचे फळं बनवणार आहे आणि फळं कसे बनवायचे याची बेसिक रेसिपी मी आधी पण अपलोड केलेली आहे, जसे की गव्हाच्या पिठाचे किंवा ज्वारीच्या पिठाचे कसे बनवायचे फळं, जे की गौरी गणपतीला खास करून बनवले जाते, सगळीकडेच बनवले जाते. तशाच पद्धतीचे फळं आज आपल्याला बनवायचे आहे, पण तेही shepuchi bhaji मिक्स करून हे फळं मी बनवणार आहे. तर कसे बनवायचे ही रेसिपी खूप इंटरेस्टिंग राहणार आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. थोडासा ना आजूबाजूचा आवाज खूप जास्त तुम्हाला येईल, थोडासा एडिटिंगचा कंटाळा आला, त्यामुळे आज स्वतःचा शूट करायचा आणि रेसिपीचा शूट करून सरळ अपलोड करायचा व्हिडिओ असं ठरवलं, म्हणून मी आज व्हिडिओ पूर्णपणे शूट करत आहे. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. तर इथे मी shepuchi bhaji घेतलेली आहे, छान हिरवीगार फ्रेश अशी भाजी आहे ही, आणि थोडीशीच घेतली, खूप जास्त बनवणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही पण बनवताना थोडीशी घेऊ शकता. खूप जास्त तुम्हाला फ्लेवर पण आवडत नसेल त्याचा तर कमी भाजी घ्यायची, त्यामुळे कमी फ्लेवर येईल आपण फळं बनवून जेव्हा तयार होईल तेव्हा. तर ही भाजी स्वच्छ 1-2 पाण्याने धुवून घेतली आणि मस्तपैकी बारीक बारीक अशी कापून घेतली. आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घेऊ शकतो आपण किंवा ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकतो. तर इथे मी गव्हाचं पीठच वापरणार आहे. तर हे पीठ मी टाकून घेत आहे यामध्ये साधारण 1 ते 1.5 वाटी. त्यानंतर यामध्ये टाकून घेतलं आहे मी अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, पाव चमचा किंवा अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. हे 4 साहित्य यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि छान आधी मिक्स करून घ्यायचं. भाजी छान बारीक कापून घ्यायची, जेणेकरून व्यवस्थित त्यामध्ये ते मिक्स होईल कणकीमध्ये. आणि हे मस्तपैकी हाताने चोळून चोळून आधी मी छान मिक्स करून घेतली. भाजीचा जो ओलावा आहे त्याने आधी कणिक छान मिक्स करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला पाणी किती लागेल याचा अंदाज लागेल. तर इथे मी थोडं थोडं पाणी करून, साधं नॉर्मल पाणी वापरायचं आहे, थोडं थोडं पाणी करून मी यामध्ये टाकून घेतलं आणि छान एक असा घट्टसर गोळा बनवून घेतला. खूप जास्त सैल असा गोळा बनवायचा नाही आहे याचा, असा घट्टसर असा गोळा बनवायचा आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कशा पद्धतीचा मी बनवून घेतला आहे. तर आता यावर आपल्याला तेल टाकायचं आहे, अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि छान मळून घ्यायचा हा गोळा. आता हेच तेल मी दोन्ही हाताला लावून घेतलं, जेणेकरून आपण जे फळं बनवणार आहे ते फळं बनवताना आपल्याला दोन्ही हाताला तेल लावायचं आहे, कारण तेल लावल्याने काय होईल, ते आपल्या हाताला चिपकणार नाही. त्यामुळे दोन्ही हाताला किंवा बोटांना सुद्धा तुम्ही लावलं तरी चालते तेल. अशा पद्धतीचे फळं बनवायचे आहे हाताला तेल लावून. आता इथे ना मी एका छोट्याशा वाटीमध्ये तेल घेतलं आणि तेलामध्ये असे बोटं बुडवून अशा पद्धतीने हे वाटा जे आहे ते बनवून घ्यायचे आहे आपल्याला. आणि जर याला तेल लावलं नाही तुम्ही तर हे कसं ते एकाला एक असं चिटकून बसते, म्हणून प्रत्येक वेळेस प्रत्येक फळं बनवताना त्याला तेल लावणं गरजेचं आहे. तर इथे आपले 2 फळं तयार झालेले आहे. आता परत तिसरं फळं बनवते मी.
हे बघू शकता, मी त्याला तेलामध्ये एक बोट बुडवायचा, खूप जास्त तेल लागत पण नाही याला, अगदी कमी तेलामध्ये होते. आणि अशा पद्धतीच्या या वाट्या बनवून घ्यायच्या. सोबतच एक चाळणी आहे, ही जी गहू गाळायची चाळणी असते म्हणा की काही आपल्या घरी असतेच ही स्टीलची चाळणी सगळ्यांच्याच घरी. याला पण मी हे तेल लावून घेते आणि पाणी उकळत ठेवलेलं आहे तर त्या गंजावर मी ही चाळणी ठेवून घेते. आता बाकी पण फळं सगळे बनवून घेते. तर इथे मी असा गंज ठेवला आहे एक आणि या गंजामध्ये पाणी ठेवलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि या गंजावर ही चाळणी ठेवलेली आहे. आता ही चाळणी जी आहे याला तेल लावलेलं आहे आपण आतमधून आणि इथे आपले हे फळं तयार झालेले आहे. एका चाळणीमध्ये जितके तयार ठेवता येईल तेवढेच आधी बनवून घेतले मी. आणि यावर छान असं पॅक झाकण ठेवायचं जेणेकरून वाफ बाहेर गेली नाही पाहिजे. आणि गॅसची फ्लेम हाय करून छान 10 ते 12 मिनिट साधारण वाफवून घ्यायचे आणि नंतर काढायचे आहे. तर आता इथे उघडलं मी साधारण 10 ते 12 मिनिटानंतर आणि आता आपण चेक करूया झाले की नाही. तर हे झालेले आहे, म्हणजे व्यवस्थित उचलता येते, म्हणजे झालेले आहे असं समजायचं. आता हे थंड करायला ठेवून द्यायचे आहे आपल्याला एका साईडला. तर इथे मी थंड करायला ठेवत आहे ही फळं आता. आणि तुम्ही बघू शकता खूप छान असे शिजलेले आहे किंवा वाफवलेले आहे ही मस्तपैकी. तेल लावल्यामुळे ना अलगदच हे फळं निघून जातात. चाळणीला म्हणून तेल लावायचं असते. आता हे थंड व्हायला ठेवते आणि गंजात जर पाणी कमी झालं असेल तर आणखी टाकायचं. उकळी येऊ द्यायची पाण्याला. या चाळणीला परत थोडंसं अगदी तेल लावून घ्यायचं आणि चाळणी यावर ठेवून द्यायची. परत यावर जी आपण दुसरी बॅच बनवून ठेवलेली आहे ती बॅच यावर टाकून घ्यायची किंवा वाफवायला ठेवायची. छान पदार्थ लागतो हा, तुम्ही नक्की बनवून बघा. यावेळी मिळते ही shepuchi bhaji, कधी कधी मिळून जाते आपल्याला, तेव्हा नक्की आणायची आठवणीनं आणि मस्तपैकी हा पदार्थ बनवून बघायचा, खूप छान लागते. 2-3 बॅचमध्ये बनणार आहे हे फळं, त्यामुळे आणि अगदी कमी साहित्यामध्ये खूप जास्त बनतात. आता यावर झाकण ठेवून घेते मी आणि परत 10 ते 12 मिनिटासाठी छान वाफवून घेते. आता इथे ना सगळी फळं तयार आहे. मी इथे काही कापून ठेवलेली आहे आणि काही फळं कापायची आता. तर मी तुम्हाला ना हे कापून दाखवते.
तुम्ही अशी पण ठेवू शकता, पण ही पण सोपी पडते खायला. पण मी थोडे एक्स्ट्रा कमी केली याची साईज, कारण याला मसाला आपण मिक्स करताना व्यवस्थित लागेल म्हणून. तर इथे मी सगळी फळं अशी कापून घेत आहे. काम सोपं करायला तुम्ही एकावर एक 2 ठेवून 3 ठेवून सुद्धा कापून घेऊ शकता. तर आता ही फळं सगळी तयार आहे, मस्तपैकी कापून घेतली आहे मी आणि आता आपण याला फोडणी देणार आहे. तर एका कढईमध्ये साधारण 1 चमचा पाऊण चमचा वगैरे तेल घेतलं आणि तेल कडक तापलं की त्यामध्ये छान मोहरी टाकून घ्यायची आणि नंतर मी इथे थोडंसं तीळ आणि जिरं घेतलेलं आहे, अगदी अर्धा अर्धा चमचा, आणि हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. यानंतर मी मिरची कापून घेतलेली आहे, मिरची टाकून घ्यायची आहे आणि मिरची छान फ्राय होऊ द्यायची आहे यामध्ये. तर मी हळद, धने पावडर आणि अगदी थोडासा मसाला घेतला, तो टाकून घेते. ऑप्शनल आहे मसाला आणि धने पावडर, पण हळद टाकायची, याने चव छान येते, त्यामुळे मी हे टाकलं. मिरची पावडर नाही टाकलं कारण मिरच्या भरपूर घेतल्या आहे मी. आता हे जे फळं आहे हे पूर्ण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि छान एकसारखे असे मिक्स करून घ्यायचे आहे. लवकर मिक्स करायचे. आता तुम्ही बघू शकता, जर मी मोठ्या साईजमध्ये ठेवले असते फळं तर आपल्याला ते मिक्स करताना त्याला मसाला थोडा वेळ लागला असता मसाला लागायला, आणि लहान छोटे तुकडे केले त्यामुळे लवकर त्याला मसाला लागून जातो. असे चमचमीत मस्त फळं खूप छान लागते चवीला, नक्की बनवून बघाल तुम्ही. अजून आपण यामध्ये मीठ टाकलेलं नाही आहे, कारण मीठ फोडणीमधून त्याला व्यवस्थित लागणार नाही, म्हणून आपण वरून त्याला मीठ टाकणार आहे. मीठ टाकून घेत आहे थोडंसं अगदी, कारण आपण आधी फळं बनवले तर त्यामध्ये सुद्धा मीठ वापरलेलं आहे, म्हणून यामध्ये कमी टाकायचं मीठ. तुम्ही साखर पण टाकू शकता यामध्ये, खोबरा किस वापरू शकता आणखी. तर इथे अगदी थोडासा मी खोबरा किस टाकून घेत आहे, जो की छान लागेल चवीला. आता वरून मस्त कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं आणि मस्त गरमागरम हे सर्व करायचे.
तर आपले हे फळं तयार आहे मस्त. त्यावर कांदा टाकून घेते मी आधी. आता हिरवा कांदा मिळते त्यामुळे थोडंसं अगदी कांदा टाकून घ्यायचा हिरवा आणि कोथिंबीर. आता हे फळं खूप छान लागते चवीला, तर नक्की करून बघा आणि खाऊन बघा, खूप चविष्ट लागेल. तर रेडी आहे मस्तपैकी ही डिश आणि मस्त लागतात हे शेपूचे फळं. तुम्ही नक्की बनवून बघा, कशी झाले तेही कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल Vidarbh Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.